नमस्कार, मी Rohan Patil. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओचं होण्याचं कारण कारण हा आहे की आज गणपतीचं विसर्जन आहे आणि हा आमचं मंडळ नवतरुण मित्र मंडळ. आजचा दिवस असा आहे की आमची जेव्हापासून गणपती स्थापना केलेली आहे तर आज त्रेचाळीस वर्ष झाली त्याला आणि गणपतीच्या विसर्जनाची तयारी पूर्णपणे चालू आहे. तुम्ही माझ्या मागे या, तुम्हाला मी दाखवतो. सर्वजण इथे मजेशीर एकदम एन्जॉय करत, सर्व लहान असू दे किंवा मोठा असू दे, सर्वजण एकत्र राहतात आणि मजा करतात. या सर्वजणांची तयारी होतच आहे. आणि आमचा नाना, नानाची तयारी झाली, कुर्ता घालून नाना एकटाच रेडी आहे. बाकीचे अजून आमचे कुर्ते घालायचे बाकी आहेत. नाना थंब दे या, शाबाश. चला, आज बाप्पाचा शेवटचा दिवस आहे आणि बाप्पाच्या विसर्जनाची तयारी आमची चालू आहे. तीन जण करत आहेत, बाकीचे सर्व इकडे मध्ये पत्त्याचा गेम चालू आहे. अजूनपर्यंत पत्ते खेळत आहेत आणि आमची मेहनती पोरं, शाबाश. हे बघा, मेहनत करणारे तीन ते चारच जण असतात आणि क्रेडिट घेणारे बाकीचे अजून तिकडे मध्ये पत्ते खेळत आहेत. गणपतीची ही तयारी तर झालेलीच आहे, अजून थोडं काम बाकी आहे, करूया. लाईट गेले म्हणून मुलांनी बँजो घेतलाय, चालू करा, वाजवा. विसर्जनानंतर संध्याकाळी भंडाऱ्याची सोय आहे, प्रत्येकाने भंडारा यायचा आहे. आणि तुषार भाऊ आणि तात्या आमची पूर्णपणे सोय बघत आहे. जेवण एकदम जमजमीत बनवा. आज बाप्पाची शेवटची आरती आहे.
दुर्गे दुर्गण भारी तुझे संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी हारी.
बाप्पाची आरती झाली, बाप्पाला घेऊन जायचं आहे परत. प्रत्येक मुलाने कुर्ते आमचे वेअर केलेले आहेत सर्वांनी. आणि आमचे दिवाकर तात्या पावसाने सुरुवात केलेली आहे. फटाक्याची माल लावायची होती पण
पुढे घ्यायला लागेल.
मोरया चैन पडे ना मला, चैन पडे ना मला. बाप्पाची मूर्ती खाली घेऊन आता एक आरती घेऊन निघणार. चलो. मोरया, लवकर या. बाप्पा त्यांच्या जागेवर विराजमान झाल्यात, घरी जाण्यासाठी रेडी.
त्यामुळे सर्वांची अवस्था तर बघा काय चालली आहे इकडे. मोरया. नाश्त्याची सोय झालेली आहे इथे. नाश्ता करूया, कारण की नाचायला तेवढी एनर्जी लागेल. बाप्पा निघाले आणि पावसाची सुरुवात झालेली आहे. बाप्पासाठी छत्री आणून ठेवलेली आहे रेडी. चला नाचायला एंट्री मारूया. पावसात पावसात जोरदार पाऊस. पाऊस किती येऊ दे, मजा थांबणार नाही. बाप्पाचं विसर्जन आणि पाऊस बघा किती लागलाय, तरी नाचायला कोणी थांबणार नाही. सर्वजण पावसात भिजल्यात, पण तीच एनर्जी आणि तोच जोश आहे बाप्पासाठी.
वेगामधली गाडी चालले गो बेनाऊ, आगीन गाडी बोलते बेगीन गाडी गाडी चालले गो, वेगामधली गाडी चालले गो. वारंवार मी सांगतोय, नाश्ता करून घ्या. आणि हा जो नाश्ता दिलेला आहे कांद्या पोह्यांचा, तो नाश्ता आपले मंडळाचे अध्यक्ष मनोज किशोर पाटील.
आणि पावसामध्ये सुद्धा आम्ही फटाक्यांचा पाऊस लावला होता. फटाके इतके भिजले होते तरीही बिंदास. आम्ही इथे आमच्या तलाजवळ पोहोचलेलो आहेत, जिथे विसर्जन होण्याचं आहे. गणपती चालले त्यांच्या गावाला. पुढच्या पूर्ण एका वर्षभराची आस लावून चाललेले आहेत आज गणपती बाप्पा. पुढच्या वर्षी हेच आतुरतेने आम्ही तुमची वाट बघू.
सुंदर सिंदुराचे त्यांची जळते माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
मोरया. सर्वजण ब्लेसिंग घेऊन बाप्पाचा आशीर्वाद घेतात आणि बस काही क्षणात आता गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. मोरया!
मोरया, लवकर या, गणपती चालले गावाला. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गण- बाप्पा मोरया. बाप्पाचा विसर्जन झालं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
Like, share आणि सबस्क्राईब.